एक असा देश ज्याची लोकसंख्या फक्त 400, क्षेत्रफळ म्हणजे 125 एकर जंगल आणि या देशाचा राष्ट्रपती फक्त 20 वर्षांचा एक मुलगा आहे ज्याने हा देश बनवलाय. या देशाचा स्वतःचा झेंडा आहे आणि पासपोर्ट सुद्धा. महत्वाचं म्हणजे कोणीही या देशाचा ऑनलाईन सिटीजन होऊ शकतं. कोणता आहे हा देश आणि 20व्या वर्षी एका मुलाने स्वतःचा देश निर्माण कसा केला हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. साल होतं 2017. Daniel Jackson हा मूळचा ऑस्ट्रेलियाचा पण सध्या ब्रिटनमधल्या डोव्हर शहरात राहणारा 14 वर्षांचा मुलगा आपल्या दोस्तांसोबत बसून गप्पा मारत होता. मजा मस्ती सुरू होती. तेवढ्या डॅनियल म्हणाला, आपण स्वतःचा देश बनवला पाहिजे. सगळे हसले, पण डॅनियलच्या डोक्यात स्वतःचा देश बनवायचं स्वप्न खोलवर रुतलं होतं. आता डॅनियल कोण होता? तर हा मुलगा शाळेत हुशार होता आणि पुढे तो वेगवेगळे गेम्स डिझाईन करायला लागला. पण त्याला मायक्रोनेशनची भयंकर आवड होती. सी लँड, लिबरलँड अशा छोट छोट्या देशांबद्दल त्याने इंटरनेटवर वाचलं होतं. तेव्हापासून त्याच्या डोक्यात हाच विचार होता की आपण आपला देश बनवायचा. डॅनियल रात्री गुगल मॅप उघडून अशी जागा शोधायचा ज्याच्यावर कोणत्याच देशाचा हक्क नसेल. आणि एक दिवस त्याला अशी जागा सापडते. क्रोएशिया आणि सर्बिया या देशांच्या मधोमध बॉर्डरवर असणारी एक छोटी जागा जिचं नाव Pocket 3 होतं. 1940च्या दशकात जेव्हा क्रोएशिया आणि सर्बियाच्या सीमा ठरवल्या गेल्या तेव्हा दोन्ही देशांनी या जागेवर हक्क सांगितला नाही. डॅनियलला वाटलं हीच ती जागा आहे ज्यावर तो स्वतःचा देश उभारू शकतो. 18व्या वर्षी त्याने स्वतःच्या देशाची वेबसाईट बनवली. देशाचं नाव ठेवलं Verdis. या देशाचा त्याने एक झेंडा डिझाईन केला आणि या देशाची भाषा ठरवली इंग्लिश, क्रोएशियन आणि सर्बियन. पण गंमत म्हणजे त्याने देशाची वेबसाईट बनवली, झेंडा बनवला, पण तो अजून त्याच्या देशाच्या जमिनीवरच गेला नव्हता. 2023ला डॅनियल आणि त्याचे 5-6 मित्र क्रोएशियात पोहोचतात. डेन्यूब नदीच्या काठाने बोटीने जातात आणि Pocket 3 या जागेवर उतरतात. या जागी जायला बोटच वापरली जाते. ही जागा म्हणजे छोटंसं जंगल. डॅनियल आणि त्याचे मित्र तिथे एक छोटी झोपडी बांधतात आणि आपल्या देशाचा झेंडा त्यावर लावतात. आणि त्याच दिवशी डॅनियल स्वतःला वर्डिसचा राष्ट्रपती घोषित करतो, ज्याची व्हिडिओ सोशल मीडियावर टाकतो. Welcome to the Free Republic of Verdis. लोकांना ही मस्करी वाटते, पण डॅनियल या बाबतीत सिरियस होता. त्याने वर्डिसची सिटिझनशिप देण्यासाठी एक ऑनलाईन फॉर्म सुरू केला होता. हजारो अर्ज आले, पण त्याने फक्त स्किल्ड लोकांना आपल्या देशात घेतलं, जसं की डॉक्टर, इंजिनियर, पोलीस. पण मग क्रोएशियन पोलिसांना याची बातमी कळाली. ऑक्टोबर 2023 मध्ये डॅनियल आणि त्याच्या मित्रांना पोलिसांनी पकडलं, चौकशी केली आणि क्रोएशियातून बाहेर काढलं. डॅनियलला क्रोएशियातून लाईफ टाईम बॅन केलं गेलं. पोलिसांचं म्हणणं होतं की तुम्ही राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहात. डॅनियल हसला आणि म्हणाला, मी तर फक्त जंगलात एक झोपडी बांधली आहे. तरी सुद्धा त्याला बॅन करण्यात आलं. आजही डॅनियल त्याच्या देशाचा ऑनलाईन पासपोर्ट वाटतो, लोकांना ऑनलाईन नागरिकत्व देतो. ज्या जागेवर कोणाचा हक्क नाही त्या जागेवर आम्ही काहीही केलं तरी क्रोएशियाला काय प्रॉब्लेम आहे असं त्याचं म्हणणं आहे. त्याचं स्वप्न आहे की एक दिवस तो वर्डिसमध्ये जाऊन स्वतःचा देश बनवेल, तिथे निवडणुका घेईल. तो म्हणतो, मला सत्ता नकोय, मला फक्त माझ्या देशाचा सामान्य नागरिक व्हायचंय. आता मी सध्या एक निर्वासित राष्ट्रपती आहे. आता सध्या तरी कोणत्याही देशाने वर्डिसला देश म्हणून मान्यता दिलेली नाही, तरी डॅनियल हार मानत नाही. त्याने वर्डिसची छोटी कॅबिनेट बनवली.
ज्यात पर्यावरण मंत्री, शिक्षण मंत्री अशी मंत्रिपदं सुद्धा आहेत आणि हे सगळे ऑनलाईन मीटिंग्स करतात. डॅनियलच्या वर्डिसला देश म्हणून कधीतरी मान्यता मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.